सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. गीता हरदास, गीता हरदास ताईंची ऑर्डर आहे. हा हदास, गीता हदास नाशिकवरून ऑर्डर आहे.
हदास.
तर ताईंच्या ऑर्डरचा सुद्धा आपण व्हिडिओ काढतोय. बरेचसे जण बघा प्रकट दिन निमित्त स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट करताय, छान छान पूजा साहित्य घेताय. त्यासोबत बघा गुढीपाडवा येतोय, त्यासाठी सुद्धा भरपूर ताईंचं बुकिंग चालू आहे. तर चला ताईंची काय काय ऑर्डर आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. त्याचबरोबर बघू शकता प्रकट दिनसाठी स्वामींच्या मार्बलमध्ये मूर्त्या, वस्त्र, पूजा साहित्य अगदी घरबसल्या मिळतंय. तुम्ही आपल्या स्वामी मूर्ती आर्टच्या शॉपला व्हिजिट सुद्धा करू शकता. तर चला ताईंची काय काय ऑर्डर आहे आपण बघूयात. तर बघा ताईंनी इच्छापूर्ती कलश घेतलेला आहे चांदीमध्ये, तुम्ही बघू शकता इच्छापूर्ती कलश आहे ताईंचा. त्यासोबत ताईंनी कमळाचं फूल घेतलेलं आहे, लक्ष्मीची पावलं जसं की उमऱ्याला सुद्धा तुम्ही लावण्यासाठी घेऊ शकता. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी एक आपल्याकडे विष्णू पाऊल घेतलेला आहे, विष्णू लक्ष्मी तुळस घेतलेली आहे. किती मोती आहेत काकू? एकूण पाच, सहा मोती आहेत, सहा मोती घेतलेले आहेत बरं का ताईंनी. अशी ताईंची ऑर्डर आहे. त्याचबरोबर बघू शकता कासव डिश घेतलेली आहे ताईंनी, छोटी कासव प्लेट घेतलेली आहे. ताईंनी कुंचन तर घेतलेलंच आहे, पण काही काही सामग्री घेतली असं बघू शकता. पोटली घेतलेली आहे कुंचन सेवेचं साहित्य ठेवायला. त्यासोबत बघा देवी देवतांना अभिषेक घालण्यासाठी एक छोटंसं ताईंनी आपल्याकडे सोमपात्र घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघू शकता चंदन पावडर, अगदी देवी देवतांना नव्यासाठी नव्यासारखं चमकवण्यासाठी ताईंनी चंदन पावडर घेतलेले आहे. त्याचबरोबर बघू शकता एक रुद्राक्ष मसाला अगरबत्ती ताईंनी घेतलेली आहे. त्यासोबत बघा रोजवूड बघू शकता, रोजवूड अगरबत्ती ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे गुलाबाची. ही अगरबत्ती सर्वांनाच आवडते आणि क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी एक स्वामीगंध घेतलेला आहे, मोगऱ्याचा बघू शकता धूपकोन घेतलेला आहे, परफ्यूम धूपकोन घेतलेला आहे. त्यासोबत बघू शकता केसर चंदन धूपकोन घेतलेला आहे. हे ताईंचे बघा एकूण तीन धूपकोन आहेत, तुम्ही बघू शकता परफ्यूम आहे, मोगरा आहे आणि केसर चंदन धूपकोन, एकूण तीन धूपकोन आहेत ताईंचे. त्याचबरोबर बघा ताईंनी लोटी भांडं घेतलेलं आहे देवांना पाणी पिण्यासाठी, स्वामींना वगैरे, किंवा नैवेद्य किंवा अगदी लहान मुलीला भांड्या कुंड्याचा सेट सुद्धा तुम्ही असा घेऊ शकता. तर हा सेट सुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे भांड्या कुंड्याचा छोटासा. ह्याच्यामध्ये एकूण तीन वाट्या, एक ग्लास, दोन चमचे येतात, असा हा ताईंचा सेट आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी स्वामीगंध सुद्धा एक छोटासा घेतलेला आहे. अडीचशे ग्रॅमचा बघा शुद्ध भीमसेन कापूर घेतलेला आहे ताईंनी आपल्याकडे, अडीचशे ग्रॅम शुद्ध भीमसेन कापूर मंगलमचा अडीचशे ग्रॅम घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे स्वामी स्वरूप दीप हे बघू शकता, क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. हा स्वामी स्वरूप ताईंचा दीप आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये ह्याच्या सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये नांदतात. त्याचबरोबर बघू शकता ताईंचे रांगोळी साचे आहेत, तर ताईंनी बघा सहस्त्र कमळदल रांगोळी साचा घेतलेला आहे, विष्णू लक्ष्मी रांगोळी साचा घेतलेला आहे, महालक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा घेतलेला आहे.
महालक्ष्मी नमो नमः हा बघा तुमच्या दरवाजामध्ये किंवा तुम्ही देवघरामध्ये काढू शकता. पावलं, कमळ, कलश, पंती, गोपद्म, स्वस्तिक सगळे शुभचिन्ह तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतात. आणि हो, बॉर्डर बॉर्डर बघा रांगोळी साचा घेतलेला आहे कमळाचा. तर हे अशी ताईंची एवढी मोठी ऑर्डर आहे बरं का. आणि ताई तुमचे मनापासून धन्यवाद आणि मनापासून आभार. तर अशी ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला सुद्धा जे जे हवं त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही सुद्धा हे सुंदरसं पूजा साहित्य आपल्याकडे ऑर्डर करू शकता. सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या पाच इंच मूर्त्या ज्यांना हव्या आहेत त्यांनी मेसेज करा. स्वामींचे प्रकट दिनानिमित्त पाच इंच मूर्ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच बघू शकता स्वामींचे वस्त्र, स्वामींची वरदहस्त मूर्ती, आशीर्वाद मुद्रेमध्ये सुद्धा स्वामींच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर स्वामींच्या मूर्त्या बघा भरपूर तुम्हाला जसं की मार्बलमध्ये, रेझिनमध्ये सुद्धा मिळतील. आणि जी मूर्ती हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करू शकता. स्किन कलरमध्ये सुद्धा आहे, सिल्वर कोटिंगमध्ये मार्बलची मूर्ती आहे. आणि मूर्ती बघू शकता अगदी रेखीव कोरीव जिवंत अशी बघा स्वामींची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर हे समय ज्या बघताय माता लक्ष्मीच्या समोर आपण लावलेले आहेत त्या समय बघू शकता बावीस इंचाच्या आहे. त्यात बघू शकता ही स्वामींची जी मूर्ती आहे ती बघू शकता मार्बलमध्ये आहे, चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे. इकडे बघा अशी स्वामींची मार्बलची मूर्ती आहे. खूप सुंदर सुंदर स्वामींच्या मूर्त्या, स्वामींचे वस्त्र आपल्याकडे उपलब्ध आहेत. क्वालिटी एक नंबर. हे बघू शकता सात इंच, ह्याच्यावरती चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश आणि मार्बलमध्ये आहे, मॅट फिनिश आणि शाईनमध्ये आहे. तुम्हाला जी हवी ती अगदी घेऊ शकता. सर्व मूर्त्या विधिवत पूजा करून तुम्हाला मिळत आहे. तुम्ही बघू शकता सुंदर असे बघा हे स्वामींच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत स्किन कलरमध्ये. तर वरती बघा वरदहस्त स्वामींची सुद्धा सुंदर सुंदर मूर्ती अवेलेबल आहेत. जी मूर्ती हवी त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर बघू शकता दत्तगुरूंची मूर्ती हे बघू शकता. त्याच्यामध्ये बघा शंखचक्रणा मार्बलमध्ये सिल्वर आणि गोल्ड कोटिंगमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. भगवान कुबेरांची मूर्ती, आता बऱ्याचशाच ताई भगवान कुबेरांची मूर्ती घेतात. भगवान कुबेरांची मूर्ती बघा मार्बलमध्ये सिल्वर कोटिंग आहे, ह्याच्यामध्ये गोल्ड कोटिंग सुद्धा मिळेल. माता अन्नपूर्णा बघा मार्बलमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर बघू शकता लक्ष्मी मातेची बघा कमळ आसनावरती विराजमान असणारी सुंदर अशी मूर्ती चोवीस कॅरेट गोल्ड पॉलिश आणि ह्याच्यामध्ये मार्बलमध्ये मिळणार आहे. ज्यांचं कुलदैवत तुळजाभवानी माता आहे अशाने सुद्धा बघा तुळजाभवानी मातेची मूर्ती नक्की ऑर्डर करा. क्वालिटी खूप सुंदर आहे तुळजाभवानी मातेची मूर्ती, ग्रीन कलर आणि रेड कलरमध्ये आहे, मार्बलमध्ये चोवीस कॅरेट गोल्डमध्ये. त्याचबरोबर बघू शकता सरस्वती, गणपती बाप्पा, लक्ष्मी ह्यांच्या सुद्धा मूर्ती आहेत बरं का. हे बघा गणपती बाप्पाच्या सुद्धा मूर्ती आहे जे की सिल्वर आणि गोल्डन कोटिंगमध्ये. फक्त सिल्वरमध्ये सुद्धा बघा माता सरस्वती आणि लक्ष्मीची सुद्धा तुम्हाला मूर्ती मिळेल. काय हवंय दादा? स्वामींची मूर्ती थांबा देते.
स्वामींची मूर्ती घेण्यासाठी बघा शॉपला खूप गर्दी झालेली आहे. हे बघू शकता कामधेनू गाय छोट्या मोठ्या दोन्ही साईजमध्ये अवेलेबल आहे. आणि गणपती बाप्पा हे बघा आता मध्ये गणपती बाप्पा असतात, सरस्वती माता आणि लक्ष्मी माता दोन्ही साईडला असते. तर असा हा सेट आहे बरं का, तुम्ही सिंगल सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर बघू शकता गणपती बाप्पा उशीवाले, त्यात कृष्णाज हँड, त्याचबरोबर बघू शकता सुंदर असे बघा भगवान व्यंकटेश्वर बालाजींची पावलं, सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या हे बघू शकता. भगवान व्यंकटेश्वर बालाजींची प्रतिमा सुद्धा आहे कुंचन सेवेसाठी. आदियोगी भगवानची मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता तुळजाभवानी मातेची मूर्ती एक फुटामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. नजरबट्टू सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. लक्ष्मीची पावलं सुद्धा आपल्याकडे मिळतील, जे की सिल्वर आणि गोल्डन कोटिंगमध्ये आहे. आदि माया आदि शक्ती रूपामध्ये स्वामी यांची मूर्ती अवेलेबल आहे. नजरबट्टू आहे. त्यासोबत बघा छोट्या मोठ्या दोन्ही साईजमध्ये विठू माऊली म्हणजेच विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. कमळगट्टा माळ जप करण्यासाठी सुद्धा तुम्हाला आपल्याकडे माळ मिळेल. बाळूमामाची सुद्धा रेखीव कोरीव मूर्ती अवेलेबल आहेत. एक तास चालणारा तुपाचा दिवा आणि अर्धा तास चालणारा शुद्ध प्युअर गायच्या तुपाचा दिवा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यासोबत बघू शकता हँड पर्स. आता हँड पर्स म्हणजे महिला वर्गाचा आवडता विषय, तरी बघा हँड पर्स सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता, कलर बघू शकता, कलर ऑप्शन तुम्हाला भरपूर मिळतील हँड पर्सचे. हा पर्पल कलर आहे, त्याच्यामध्ये बघा तुम्हाला येल्लो कलर सुद्धा मिळून जाईल. त्याच्यामध्ये बघा तुम्हाला रेड कलर सुद्धा मिळून जाईल. सगळे बघा कलर आपल्याकडे आहेत. आणि ह्याच्यामध्ये बघा मोरपंखी कलर सुद्धा अवेलेबल आहे. तर या सगळ्या हँडपर्स सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला आपल्याकडे हँडपर्स मिळतील. त्यासोबत बघा आता जो ताईंचा बघितला तो स्वामी स्वरूप दीप हा आहे, स्वामींची प्रतिमा आहे, श्रीयंत्र आहे. त्याचबरोबर बघा स्वामींचे चरण पादुका आहेत आणि सुंदर असं बघा स्वामी स्वरूप दीप आहे. नंदादीप सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, बघू शकता नंदादीप सुद्धा अवेलेबल आहे. सुंदर अशी बघा छोट्या साईजमध्ये सुद्धा बघा अगदी बारा तास चालणारा अखंड दिवा हा छोट्या साईजमध्ये आहे. हा मीडियम आहे, हा सगळ्यात मोठा आहे आणि सगळ्यात चांगल्या क्वालिटीचा हा आहे. ह्याच्यावर सगळे शुभ लाभ आहे आणि स्वस्तिक सुद्धा आहे, शुभ लाभ असं लिहिलेलं आहे. तर हे बघा असे आपल्याकडं तुम्हाला अखंड दिवे सुद्धा अगदी घरपोच मिळतील. बघू शकता स्वामींची मूर्ती जी आहे ती बघू शकता पद्माताई लातूरची आहे बरं का, वरदहस्त. तर स्वामी बघा विधिवत पूजा करून घरोघरी पोचतायत. ही स्वामींची मूर्ती जी आहे ती तुम्ही बघू शकता वर्षा मापरे ताईंची बाऊ बाउंधांवरून आहे बरं का. एकदम बघा जिवंत रेखीव कोरीव अशी मूर्ती आहे. माही कदम माही कदम ताईंची मूर्ती आहे. डोंबिवली डोंबिवलीवरून माही कदम ताईंची मूर्ती बुक झालेली आहे. त्यासोबत बघा मनाली वीर ताई पुणे, त्यासोबत बघू शकता दीपाली पवार ताई पुणे, सात इंच मूर्ती आहे बरं का, ही पुण्याचे आहेत. त्यासोबत बघू शकता पूनम उपासे ताई पुणे, त्यासोबत बघा अनिता शिरसाट ताई डोंबिवली, अशा ताईंच्या मूर्ती आहेत. आणि तेजस्विनी पाटील मुंबई, हे बघू शकता तेजस्विनी पाटील मुंबई, अशा ताईंच्या मूर्ती आहेत बरं का. आणि ज्यांना ज्यांना स्वामींच्या मूर्त्या प्रकट दिनानिमित्त हव्या आहेत त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही सुद्धा स्वामींच्या सुंदर अशा मूर्ती ऑर्डर करू शकता. अगदी वस्त्र, अहिना, अत्तर, पूजा साहित्य सगळं सगळं तुम्हाला घरपोच मिळणार आहे. ज्यांना जे जे स्वामींची मूर्ती हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. तर बघा आता गुढीपाडवा येतोय आणि गुढीपाडव्यानिमित्त भरपूर ताईंना गुढी घ्यायची आहे.
तर बघू शकता सगळ्यात मोठ्या साईजची गुढी आहे बघा, अगदी साडी एवढी गुढी आहे बरं का. ह्याची हाईट जी आहे ती साडी एवढीच आहे आणि या गुढीची जी प्राइस आहे ती साडेसातशे रुपये आहे, अगदी साडीच्या प्राइसची. हे बघू शकता आणि साडी आहे बरं का अख्खी, हे बघू शकता एवढी मोठी गुढी आपल्याकडे मिळते आणि खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता सुंदर अशी बघा ही सुद्धा एक गुढी आहे पैठणीमध्ये, येलो कलर आणि पिंक कलर. हे बघा जास्त सेल होणारी आपल्याकडली ही गुढी अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. भरपूर गुढ्यांचं कलेक्शन आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. तर बघू शकता सुंदर अशी बघा पैठणीमध्ये, हे बघा प्युअर पैठणीमध्ये बघा पेशवाई गुढी ग्रीन कलर मध्ये, क्वालिटी म्हणाल तर एक नंबर आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा चंद्रकोर, सुंदर अशी बघा चंद्रकोर गुढी सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. क्वालिटी एक नंबर आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. त्याच्यामध्ये बघू शकता ही एक गुढी आपल्याकडे अवेलेबल आहे, क्वालिटी एक नंबर आहे. चंद्रपूरमध्ये कलर बघू शकता खूप सुंदर आहे. चंद्रपूरमध्ये तुमच्या बजेटमध्ये ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. त्यात बघू शकता ही सुद्धा एक गुढी आहे बरं का. ह्या सुद्धा तुम्हाला कलर ऑप्शन वगैरे मिळतील गुढीपाडवा स्पेशल. तर ह्याच्यामध्ये बघा ही सुद्धा सुंदर अशी गुढी आपल्याकडे अवेलेबल आहे. जी गुढी हवी त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा. त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे गुढीमध्ये आणि कसं उन्हाचे दिवस आहे, साडी अगदी पांढरी पडते. तर बघा गुढीची साडी तुम्ही नक्की घ्या स्वामी मूर्ती आर्ट मधून, तुम्हाला अगदी घरपोच मिळेल. तर आपल्याकडे बघा भरपूर प्रकारच्या गुढ्या आणि भरपूर आता बघा ही राजमाता आहे एकशे सत्तर रुपयाला. ही बघू शकता राजमाता फक्त एकशे सत्तर रुपये. ज्यांना हवी तरी लवकरात लवकर मेसेज करा. तर अशा प्रकारे बघा आपल्याकडे भरपूरसं पूजा साहित्य मिळतंय. तुम्हाला मी आता सोफा स्वामींचं दाखवते, ज्यांना हवा त्यांनी बुक करा. आता वरदहस्त स्वामींसोबत बघा ही जी ऑर्डर आहे ती तेजस्विनी पाटील ताईंची आहे. तर तेजस्विनी पाटील ताईंनी बघा स्वामींची वरदहस्त मूर्ती तर आपल्याकडे घेतलेलीच आहे, पण नजरबट्टू, तुपाचे दिवे, हे बघा एवढे सगळं ताईंनी घेतलंय. त्याच्यामध्ये बघू शकता मनीमॅड पॅरेटचं एक ब्रासलेट आहे ताईंचा, बघा एक रोज कॉईन आहे. त्याचबरोबर बघू शकता एक झिबो कॉईन आहे. त्याचबरोबर बघू शकता स्वामींचा गंध आहे. त्याचबरोबर बघा हे दोन दिवे आहेत जे ताईंनी घेतलेले आहेत बरं का. हे बघा हे दोन दिवे ताईंनी घेतलेले आहेत. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी अगरबत्ती घेतलेली आहे आपल्याकडं, खूप सुंदर अशी. ताईंचं बघा केळीचं एक मोठं पान आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी एक आपल्याकडं पॅरेटचा स्टोन घेतलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंचा हा नजरबट्टू आहे. तर ताईंनी ही ऑर्डर केलेली आहे. नजरबट्टू ताईंनी एकूण दोन घेतलेले आहेत. तर त्यांचं नाव आहे तेजस्विनी कदम, त्यांनी स्वामींची वरदहस्त मूर्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंच्या बघा दोन पर्स आहेत, एक ही कलर आहे, हा एक कलर आहे आणि दोन हिना अत्तर, सॉरी एक आहे ते हिना, दोन या हिना अत्तर आहेत ताईंचे. त्यासोबत बघा ताईंचे दोन ब्रासलेट्स आहेत. हे बघा हे असं झिबो कॉईन रोज कॉईन आहे. तर अशी ताईंची एवढी मोठी ऑर्डर आहे बरं का. तर आता ऑर्डर डिस्पॅचिंगसाठी जाईलच, पॅकिंग चालू आहे प्रकट दिन निमित्त. तर अशी ताईंची ऑर्डर आहे.
तेजस्विनी ताईंची बघा ही स्वामींची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता सुंदर अशी वरदहस्त स्वामींची मूर्ती. त्याचबरोबर बघू शकता पंचमुखी हनुमान मार्बलमध्ये सिल्वर कोटिंगमध्ये सुंदर असा बघा दगडूशेठ बाप्पा छोट्या मोठ्या साईजमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. आणि सुंदर अशी बघा पंचमुखी हनुमान भगवानांची मूर्ती. त्यासोबत बघा तीन इंच गणपती बाप्पांची मूर्ती आणि ही बघा सिल्वर कोटिंगमध्ये सुद्धा गणपती बाप्पा आपल्याकडे अवेलेबल आहेत. गजांत लक्ष्मी भरपूर ताईंनी बघा गुढीपाडव्यानिमित्त प्रकट दिन निमित्त गजांत लक्ष्मी आपल्याला बघा हा मोठा साईज आहे, सिल्वर कोटिंग हा छोटा आहे. त्याच्यामध्ये बघा इकडं सुद्धा गजांत लक्ष्मी आहे, जशी माझ्या देवघरामध्ये बघता ह्याच्यामध्ये हा छोटा साईज आहे, ह्याचा मोठा साईज आहे. सगळ्या प्रकार तुम्हाला गजांत लक्ष्मी सुद्धा आपल्याकडे मिळतील. जे गजांत लक्ष्मी हवे त्यासाठी मेसेज करायचा आहे. बिझनेसमध्ये सक्सेसफुल होण्यासाठी बघा उडता घोडा भरपूर ताई घेतात. माता तुळजाभवानीची मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. न चुकता सात इंच स्वामींची मार्बलची मूर्ती नक्की ऑर्डर करा. खूप सुंदर सुंदर मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा अगदी साक्षात स्वामी बसले जशी जिवंत प्रतिमा. त्याचबरोबर बघू शकता नैवेद्याचं ताट सुंदर असं बघा हे नैवेद्याचं ताट आहे किंवा आरतीचं बघा छोटासा असा ग्लास आहे, एक वाटी आहे, एक अगरबत्ती लावण्यासाठी आहे, दिवा लावण्यासाठी आणि सुंदर अशी घंटी. तर ह्याची बघा भरपूर ताईंची ऑर्डर आहे, तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. खूप छान क्वालिटी आहे बरं का आणि तुमच्या बजेटमध्ये आहे, तुम्ही अगदी रिटर्न गिफ्ट गिफ्टसाठी सुद्धा देऊ शकता. तर प्रकट दिन निमित्त बघा स्वामींना सोपा आपले आलेलाच आहे, तर सोपे सुद्धा आपले तयार होत आहेत. तर वरदहस्त स्वामींचे सोप सोपा ज्यांना घ्यायचा आहे किंवा बसलेल्या स्वामींचा तुम्हाला हा सुद्धा कलर मिळून जाईल, फक्त हा थोडासा मोठा आहे. त्यात बघू शकता सात इंच स्वामींसाठी, पाच इंच स्वामींसाठी बघा हा सोपा आपण बनवून घेतलेला आहे. तर हा ऑर्डरच आहे बरं का ताईंचा. तर असे बघा सुंदर सुंदरसे सोपे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. श्रीयंत्र, रुद्रयंत्र, कुबेर यंत्र, स्वामींना बघा मुकुट सुद्धा आपल्याकडे सिल्वर कोटिंगमध्ये अवेलेबल आहे आणि दहा वर्ष मुकुटला काय मुकुट कानातले आणि हार तुम्हाला मिळतोय. त्याचबरोबर बघू शकता माता लक्ष्मीचा धनाचा वर्षाव करणारा फोटो आहे, पंते आहेत. आता प्रकट दिन येतो तर भरपूर ताईंचं पंत्यांचं बुकिंग चालू आहे. त्याचबरोबर बघू शकता सुंदर सुंदर बघा कस्तुरी बॅग, स्वामीगंध, त्यासोबत सेट्रिनची माळ, पॅरेटचे पेन सुद्धा अवेलेबल आहेत, कारण पॅरेटचा पेन सुद्धा लक्ष्मी आकर्षित करतो. सेलेनाची प्लेट आहे, त्यासोबत पंचमुखी रुद्राक्ष आपल्याकडे सर्टिफिकेट सोबत आहे आणि आपल्याकडे गणेश रुद्राक्ष सुद्धा मिळतो मुलांसाठी छोट्या. त्यासोबत बघा सेवन चक्र ट्री आपल्याकडे अवेलेबल आहे, पॅरेटचे स्टोन, झिबो कॉइन, पाच स्वामीसाठी फेटा, पंचरत्न, नवरत्न आणि क्लिअर कॉट सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे राईट डिसिजन बिझनेस क्लॅरिटीसाठी. तर असं बघा भरपूरसं पूजा साहित्य. आता बघा प्रकट दिन निमित्त भरपूर ताईंच्या ठुशी, गुढीपाडव्यानिमित्त सत्तर रुपयाला ठुशी आहे, फक्त सत्तर रुपयाला तुम्हाला ठुशी मिळते. त्याचबरोबर स्वामींचा फोटो आहे, तुम्ही बघू शकता स्वामी समर्थ महाराजांचे फोटो सुद्धा अवेलेबल आहेत. स्वामींच्या मूर्त्या बुकिंगच्या आहेत, तर बघू शकता स्वामींसाठी अशी फरची टोपी मिळेल. त्याचबरोबर बघू शकता स्वामींसाठी बघा पैठणीचे वस्त्र सुद्धा अवेलेबल आहेत, रांगोळी साचे आहेत, मुकुट आहेत. जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. आणि वस्त्र भरपूर मोठ्या क्वांटिटी बघा बुकिंगच्या मूर्त्या आहेत हे बघा.
एकूण बघा आजचं बुकिंग जवळपास नाही का दीडशे मूर्त्यांचं वरदहस्त आणि बसलेले सात इंच स्वामींचे आहेत. तर सगळ्या मूर्ती अगदी घरोघरी पोचत आहेत. तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तर असे सुंदरसे मंगळसूत्र सुद्धा आपल्याकडे आहेत, बघू शकता. ह्याची किंमत जी आहे ती तुम्हाला साडेसातशे रुपयाला मिळणार आहे. ज्यांना हवं त्यांनी मेसेज करायचा आहे. राजमाता गुढी, समई, हे बघू शकता, समई, निरांजन, खूप छान छान आपल्याकडे पूजा साहित्य आहे बरं का. फक्त नव्याण्णव रुपये, हे बघा नव्याण्णव रुपयाला तुम्हाला एक घंटी मिळते. एकशे चाळीस रुपयाला बघा गरुड घंटी आणि नंदी घंटी मिळते. तुम्हाला जी घंटी हवी, ज्यांना डिनर सेट हवा आहे, लोटी भांडा हवा आहे, त्यासोबत बघू शकता ही निरांजन सुद्धा भरपूर ताईंनी आमच्याकडे ऑर्डर केलेले आहेत बरं का. क्वालिटी एक नंबर आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. सुंदर क्वालिटीचे निरांजन सुद्धा अवेलेबल आहे. त्रिपुरा सुंदरी माता, धन्वंतरी, गणपती बाप्पा, लक्ष्मी, कुबेर भगवान पंचधातूमध्ये सगळ्या देवीदेवतांच्या मूर्त्या. त्यासोबत मार्बलमध्ये बघा हळदीकुंकू करंडे, गजांत लक्ष्मी, पेन फोल्डर, तर बघू शकता सुंदर सुंदर बघा खलबत्ता, पूजा साहित्य सगळं तुम्हाला अगदी आपल्याकडे वस्तू खूप छान आणि क्वालिटीच्या मिळतात. कास्याची थाळी पण आहे, ज्याच्यामध्ये बघा डिश आहे, दोन वाट्या, एक ग्लास आणि एक ताट आहे. कास्य थाळी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना जे जे हवं आहे त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. शंखचक्र नाम भरपूर जे जे तुम्ही बघताय ते सगळं अगदी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. जे जे तुम्हाला पूजा साहित्य हवं आहे त्यासाठी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. कमळाचे दिवे, आता हे कमळ दिवे जे आहे ते माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. तर लोटस कमळ दिवा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये बघा दिवे आपल्याकडे उपलब्ध आहेत. जो दिवा हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.